राज्यावर दुहेरी संकट, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात डिप्रेशन, राज्यात मुसळधार पावसाचा आठवडा. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण हा संपूर्ण आठवड्याचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. म्हणजे काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार व मुसळधार पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील नवीन प्रणाली ही चक्रीवादळात रूपांतरित होण्याची दाट शक्यता आहे. राज्यात एकाच वेळी दोन सागरी प्रणाली सक्रिय झाल्याने पुढील आठवडाभर म्हणजे 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन म्हणजेच तीव्र कमी क्षेत्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होणारी नवीन प्रणाली यामुळे राज्यात पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर गेल्या 24 तासाचा अंदाज लक्षात घेता नाशिक, जळगाव, रायगड, कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, ज्यामुळे या प्रणालीची तीव्रताही दिसून येते. तर अरबी समुद्रातील प्रणाली आपण सविस्तर पाहूया. सध्या अरबी समुद्रात एक डिप्रेशन सक्रिय झाले आहे. ही प्रणाली सुरुवातीला किंचित उत्तर पूर्वेकडे सरकून नंतर उत्तर पश्चिमेकडे वळण घेईल. या प्रणालीचा बंगालच्या उपसागरातील पूर्वीच्या कमी दाबाच्या क्षेत्रात बाष्प मिळत असल्याने तिची ताकदही वाढत आहे. तर बंगालच्या उपसागरात देखील एक नवीन प्रणाली तयार होत आहे, तर तिचा देखील अंदाज आपण सविस्तर घेऊया. यासोबतच बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांजवळ एक नवीन चक्राकार वाऱ्याची प्रणाली ही तयार झाली आहे. ही प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने सरकून अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. अनुकूल वातावरण मिळाल्याने तिचे रूपांतर हे डीप डिप्रेशन किंवा अगदी चक्रीवादळ देखील होऊ शकते. जरी ही प्रणाली थेट महाराष्ट्रावर येणार नसली तरी तिच्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात बाष्प ओढले जाईल, ज्यामुळे पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. तर आता उद्याचा सविस्तर अंदाज पाहूया आपण. उद्या हा राज्यात मुसळधार पाऊस असणार आहे. सातारा पूर्व भाग आणि घाटमाथा या परिसरात, तर पुणेमध्ये घाटमाथा आणि रायगड या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर हलका ते मध्यम पाऊस पाहूया कोणकोणत्या जिल्ह्यात आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट आणि पूर्व भाग, सांगली, सोलापूर, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर, नाशिक घाट आणि पूर्व भाग, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीचा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस हा भाग बदलतच पडणार आहे. हा एक सलग न पडता भाग बदलत पडणार आहे, त्यामुळे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. तर उर्वरित विदर्भात हा धोका कमी आहे.
अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांत पावसाचा काही विशेष धोका नाही आहे, म्हणजे या ठिकाणी विशेष पाऊस पडण्याची शक्यता नाही. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 25 ऑक्टोबर रोजी शनिवारी म्हणजे पावसाचा पट्टा उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील पावसाचा जोर हा कमी होईल. मात्र उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस हा कायम राहणार आहे, तेही भाग बदलत. तर पुढील 7 दिवसांचा अंदाज लक्षात घेता राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा या दिवसात होणार आहे. तर संपूर्ण कोकण IMDच्या मॉडेलनुसार अंदाज बघूया आपण. तर संपूर्ण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्हा व अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि विदर्भाचा काही भागात सरासरीपेक्षा खूप जास्त पावसाचा अंदाज आहे. तर NCMRWF या मॉडेलनुसार दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचे प्रमाण हे सर्वाधिक असेल. तर दोन्ही मॉडेलच्या अंदाजानुसार राज्यात पुढील आठवड्यावर पावसाचा मुक्काम हा राहणार आहे. या काळात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची तीव्रताही अधिक असणार आहे. तर शेतकऱ्यांनी काढण्यात आलेली पिके विशेषतः सोयाबीन आणि कापूस वाचवण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात आणि शेतीचे नियोजन हे हवामानाचा अंदाज घेऊनच करावे. तर हे पावसाचे स्वरूप कसे असणार आहे? हा पाऊस सर्वदूर सारखा नसेल. काही ठिकाणी तो जोरदार असेल तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी गावांना पाऊस सोडूनही देऊ शकतो. मात्र हा पाऊस विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह येणार आहे. आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या दक्षिणेकडील राज्यांमध्ये सध्या सुरू असलेल्या पावसाचा हा परिणाम असल्याचं दिसून येत आहे. तर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला आहे सर? ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचे वातावरण हे जोर घेणार आहे. तर शेतकऱ्यांना विशेष खबरदारी घेण्याची गरज आहे. विजा आणि वादळापासून धोका आहे. या काळात विजांचे प्रमाण हे जास्त असल्याने शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी आणि आपल्या प्राण्यांची काळजी देखील घ्यायची आहे. तर काढण्यात आलेली पिके हे विशेष सोयाबीन आणि कापूस सुरक्षित ठिकाणी ठेवायचे आहे. तर एकंदरीत 24 ते 30 ऑक्टोबर हा आठवडा राज्यासाठी पावसाचा ठरणार असून शेतकऱ्यांना हा अंदाज घेऊन आपली शेतीच्या कामांचे नियोजन करावे. तर कोकण आणि कोकणात 24 ते 26 ऑक्टोबर या काळात विशेषतः 24 आणि 25 ऑक्टोबर रोजी मुंबईसह कोकण आणि गोव्यात ही जोरदार पाऊसाची शक्यता आहे. तर 27 ते 31 ऑक्टोबरमध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार असून परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तर हलक्या पावसाच्या सरी देखील पडण्याची शक्यता आहे. या काळात तापमान देखील 27 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहणार आहे. तर मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर 24 ते 26 ऑक्टोबर दरम्यान पुणे आणि लगतच्या परिसरात गडगडाटी वादळासह पावसाची शक्यता आहे. 24 ऑक्टोबरला पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. तर 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान पावसाचे प्रमाण देखील कमी होऊन असलं ते हलक्या सरी देखील येण्याची शक्यता आहे.
हवामान अंशतः ढगाळ राहणार आहे या दरम्यान. तर 30 तारखेला पाहूया, हवामान कोरडे हो 30 तारखेच्या दरम्यान हवामान हे कोरडे होणार आहे आणि आकाशात ढगाळ परिस्थिती कमी जाणार आहे. तर मराठवाड्याचा अंदाज लक्षात घेता 24 ते 26 ऑक्टोबरमध्ये गडगडाटी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर 27 ते 30 ऑक्टोबरमध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे, परंतु हलक्या सरींची देखील शक्यता आहे. या काळात तापमान देखील 29 डिग्री ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहणार आहे. तर विदर्भाचा अंदाज लक्षात घेता विदर्भात देखील 24 ते 25 ऑक्टोबरमध्ये नागपूरमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान अंशतः ढगाळ आणि आर्द्र राहण्याची शक्यता आहे. ते 26 ते 30 ऑक्टोबरमध्ये हळूहळू हवामान कोरडे होत जाईल आणि पाऊस थांबेल. 31 ऑक्टोबरपर्यंत आकाश निरभ्र होण्याची देखील शक्यता आहे. म्हणजे 31 ऑक्टोबरनंतर हा राज्यात पाऊस झाला, पाऊस थांबणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी व पुढील शेतीच्या कामांचे नियोजन करावे. तर आपली व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन हवामानचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.